नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर शिवसेनेचे राजू पारवे यांची खापा येथे जाहीर सभा संपन्न. सावनेर तालुक्यातील खापा येथे रामटेक लोकसभेचे उमेदवार राजू पारवे यांची जंगी जाहीर सभा बाजार चौक खापा येथे घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र भाजपा प्रदेश सदस्य डॉक्टर राजू पोद्दार प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणांमध्ये केंद्र शासन व राज्य शासन यांनी केलेल्या कामाची मतदारांना माहिती दिली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून संजय टेकाडे, अशोक धोटे, देवीदास मदनकर, किशोर मुसळे, अशोक तांडुरकर, मनोहर कुंभारे, प्रकाश टेकाडे, सय्यद शेंडे, प्रमोद पिंपळे व इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या सभेला शेकडो भाजपा व शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता पियुष बुर्डे, मंदार मंगळे, प्रफुल्ल मोहटे, निखिल आष्टनकर, अमोल गुटे, देवाजी बोरकर, गोलू पाल, विकास धारपुडे, माजी नगराध्यक्ष प्रियंका मोहटे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन निखिल आष्टनकर यांनी केले तर आभार प्रदर्शन पियुष बुर्डे यांनी मानले. प्रतिनिधी सावनेर तालुका पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
आपल्या एकोणीस तारखेला जे मतदान करायचं आहे, त्या एकोणीस तारखेला या श्रीरामाचा धनुष्यबाण पहिल्या नंबरवरती आहे आणि म्हणून शिवसेनेच्या पहिल्या नंबरची बटन दाबून या ठिकाणचे शिवसेनेचे उमेदवार, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आरपीआय या अशा महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या धनुष्यबाणावर आपल्या धनुष्यबाणाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा हा नरेंद्र मोदीने द्याव्यात अशी आपल्या सर्वांना प्रार्थना करतो. खापा गाव हे नेहमी भारतीय जनता पार्टी.